शत्रू लाखोंच्या संख्येनं आला, पण जिंकले मात्र फक्त काही हजार मराठे. आणि हे शक्य झालं एका अद्भुत रणतंत्रामुळे, ज्याचं नाव आहे Ganimi Kava. आज आपण पाहणार आहोत Shivaji Maharaj आंचा हा युद्धाचा गुप्तमंत्र नक्की होता तरी काय? Ganimi Kava म्हणजे साधा हल्ला नाही. ही युद्ध करण्याची एक बुद्धिमान, वेगवान आणि फसवे तंत्र आहे, ज्यात थेट भिडणं नसतं, पण शत्रूला चकवून, गोंधळ घालून, वेगानं प्रहार करून त्याला गुडघे टेकायला भाग पाडलं जातं. महाराज सांगायचे, युद्ध हे फक्त बळानं जिंकायचं नसतं, ते जिंकायचं असतं बुद्धी आणि चातुर्यानं. या तंत्राचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हिट अँड रन. झपाट्यानं हल्ला आणि त्याहून वेगानं माघार. शत्रूला समजायच्या आधीच मराठ्यांचा धूर. मोठ्या मुघल फौजा जिथं एकत्र सरकायला तास घेत, तिथं मराठे घाटातल्या पायवाटा, जंगलाचे मार्ग, डोंगराचे खिंड वापरून वाऱ्यासारखे फिरत. गनिमी काव्यातला दुसरा मोठा भाग म्हणजे अचानक हल्ला. शत्रू आरामात, त्यांना वाटतं मराठे दूर आहेत, आणि अगदी त्याच वेळी झपाट्यानं मराठ्यांची स्वारी. रात्री हल्ले, धुक्यातून हल्ले, वेगवेगळ्या दिशांकडून हल्ले. शत्रू घाबरून जायचा. त्यांना असं वाटायचं की मराठे हजारो आहेत, पण प्रत्यक्षात ते केवळ काही शंभरच असायचे. Chhatrapati Shivaji Maharaj आंनी सह्याद्री पर्वतरांगांचा अविश्वसनीय फायदा घेतला. डोंगर, दर्या, किल्ले, घाट जे इतरांना अडथळा वाटायचे, तेच महाराजांसाठी शत्रूला हरवण्याची अस्त्र होती. हे रणतंत्र मोघलांसाठी भयानक होतं. ते फौज घेऊन येताना दमायचे आणि मराठे एका डोंगरावरून दुसऱ्यावर, एका किल्ल्यावरून दुसऱ्यावर क्षणात पोचायचे. गनिमी काव्यात आणखी एक कमाल होती, शत्रूला भरमात टाकणे. कधी खोटी माहिती पसरवली जायची, कधी लढाई दुसरीकडे आहे असं भासवलं जायचं, कधी छोट्या तुकड्या वेगवेगळ्या दिशांनी हल्ला करत. शत्रूला शेवटी समजायचंच बंद व्हायचं, मराठे कुठून येतात, किती आहेत, कुठे जातात. Ganimi Kava म्हणजे फक्त रणतंत्र नव्हतं, तो एक विचार, एक क्रांती, एक अद्वितीय दूरदृष्टी होती. Shivaji Maharaj आंनी दाखवून दिलं, युद्धात जिंकण्यासाठी केवळ मोठी सेना नको, जिंकण्यासाठी हवी असते बुद्धी, वेग, नियोजन आणि धैर्य. महाराजांचा Ganimi Kava हा जगभर अभ्यासला जाणारं युद्धतंत्र आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय भवानी.